परभणी जिल्ह्यातील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आरपीआयनं पुकारलेल्या राहुरी शहरातील बंद दरम्यान नवीपेठ येथे काही आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केल्याची घटना घडल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ बुधवारी आरपीआयच्या वतीनं राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. दरम्यान नवीपेठ येथील बापू हलवाई आणि जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकानं सुरू होते. यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असलेल्या दोन दुकानांवर हल्ला करत दुकानांची तोडफोड करत नासधूस केली. सदर घटनेनं व्यापाऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात असून त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबतचं निवेदन दिलं.
राहुरी व्यापारी असोसिएशनने बंद ठेवण्याचं आव्हान आपल्याला बहुजन समाज पार्टीचं पत्र आलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण 12 वाजेपर्यंत बंद ठेवलेलं होतं. पण ह्याच्यामध्ये गालबोट असं लागलेलं आहे की त्यांनी निवेदन देऊन परतीचा प्रवास जावा होता, त्या परतीतल्या प्रवासामधले त्यांचे जे काही कार्यकर्ते होते, आता त्यांना पण ते कार्यकर्ते माहिती नाही आहेत, त्यांच्याकडनं हा प्रकार झालेला आहे. विलास नानांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि बाळासाहेब जाधव पण इथं आलेले आहेत, त्यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो मी की सगळ्यांनी आपापले व्यवहार चालू करावे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.